नमस्कार मित्रांनो, मी आहे Santosh Suresh Apre. तुमचे सर्वांचे माझ्या ह्या Railway velapatrak यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या ह्या व्हिडिओमध्ये आपण पुणे जंक्शन येथून शेगावला जाणाऱ्या रेल्वेचे वेळापत्रक पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, आता आपण आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करू. गाडी नंबर 11025, पुणे अमरावती एक्सप्रेस. ही रेल्वे पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून सकाळी 11 वाजून 5 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि शेगाव ह्या रेल्वे स्टेशनवर रात्री 10 वाजून 18 मिनिटांनी पोहोचते. 594 किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे 11 तास आणि 13 मिनिटांमध्ये पूर्ण करते आणि 53 किलोमीटर पर हवर या स्पीडने ही गाडी धावते. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे आणि ही रेल्वे दररोज धावते. गाडी नंबर 12113, पुणे नागपूर गरीबरथ एक्सप्रेस. ही रेल्वे पुणे जंक्शन या रेल्वे स्टेशनहून दुपारी 5 वाजून 35 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि शेगाव ह्या रेल्वे स्टेशनवर 3 वाजून 58 मिनिटांनी रात्री पोहोचते. 594 किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे 10 तास आणि 23 मिनिटांमध्ये पूर्ण करते. आठवड्यातून 3 दिवस, सोमवार, बुधवार आणि शनिवारी ही रेल्वे धावते. ही एक गरीबरथ टाईपची ट्रेन आहे. गाडी नंबर 12135, पुणे नागपूर सुपरफास्ट एक्सप्रेस. ही रेल्वे पुणे जंक्शन या रेल्वे स्टेशनहून दुपारी 5 वाजून 35 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि शेगाव ह्या रेल्वे स्टेशनवर रात्री 3 वाजून 58 मिनिटांनी पोहोचते. 594 किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे 10 तास आणि 23 मिनिटांमध्ये पूर्ण करते आणि 57 किलोमीटर पर हवर या स्पीडने ही गाडी धावते. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. आठवड्यातून 3 दिवस, मंगळवार, गुरुवार आणि रविवारी ही गाडी धावते. गाडी नंबर 12129, आझाद हिंद एक्सप्रेस. ही रेल्वे पुणे जंक्शन ह्या रेल्वे स्टेशनहून संध्याकाळी 6 वाजून 35 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि शेगाव ह्या रेल्वे स्टेशनवर पहाटे 4 वाजून 49 मिनिटांनी पोहोचते. 594 किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे 10 तास आणि 14 मिनिटांमध्ये पूर्ण करते आणि 58 किलोमीटर पर हवर या स्पीडने ही गाडी धावते. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे आणि ही रेल्वे दररोज धावते. गाडी नंबर 22141, पुणे नागपूर सुपरफास्ट हमसफर एक्सप्रेस. ही रेल्वे पुणे जंक्शन या रेल्वे स्टेशनहून रात्री 10 वाजता आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि शेगाव या रेल्वे स्टेशनवर सकाळी 7 वाजून 34 मिनिटांनी पोहोचते. 594 किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे 9 तास आणि 34 मिनिटांमध्ये पूर्ण करते. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. आठवड्यातून एक दिवस गुरुवारी ही ट्रेन धावते. गाडी नंबर 22151, पुणे काजीपेठ एक्सप्रेस. ही रेल्वे पुणे जंक्शन या रेल्वे स्टेशनहून रात्री 10 वाजता आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि शेगाव ह्या रेल्वे स्टेशनवर सकाळी 7 वाजून 33 मिनिटांनी पोहोचते. 594 किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे 9 तास आणि 33 मिनिटांमध्ये पूर्ण करते. ही एक सुपरफास्ट टाईपची ट्रेन आहे. आठवड्यातून एक दिवस शुक्रवारी ही गाडी धावते. गाडी नंबर 11039, महाराष्ट्र एक्सप्रेस. ही रेल्वे पुणे जंक्शन या रेल्वे स्टेशनहून रात्री 10 वाजून 25 मिनिटांनी आपल्या प्रवासाला सुरुवात करते आणि शेगाव या रेल्वे स्टेशनवर सकाळी 9 वाजून 15 मिनिटांनी पोहोचते. 594 किलोमीटरचा प्रवास ही रेल्वे 10 तास आणि 50 मिनिटांमध्ये पूर्ण करते. ही एक मेल एक्सप्रेस टाईपची ट्रेन आहे. ही रेल्वे दररोज धावते. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी माझा हा व्हिडिओ पाहिला. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर ह्यास लाईक करा आणि माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच तुमच्यासमोर दिसत असलेल्या घंटीच्या बटनाला दाबा, कारण त्यामुळे ह्यानंतर माझे जे काही व्हिडिओ येणार आहेत ते तुम्हाला त्यामुळे ताबडतोब दिसतील. मित्रांनो, आज तुम्ही सर्वांनी हा व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि धन्यवाद.